तर निवडणुकांसाठी करतात का लोकांच्या भल्यासाठी करतात हे माहिती नाही, की कॉन्ट्रॅक्टरच्या भल्यासाठी हे आपल्याला माहिती नाही. भविष्यामध्ये जिवंत राहिलो तर भविष्य बघणार. असेच मेले धुळा धुळीनी आणि अस्थमा वगैरे होऊन तर फायदा काय त्याचा? आणि मुंबईचं भविष्य कधी चांगलं येतच नाही. ते खोदकाम नेहमीच चालू असतं, भविष्यात पण नाही आता पण.
राब राब राबवून भाजीपाला उगवते आणि मार्केटमध्ये आणते, पण तिच्या मनात नेमकं चाललंय काय? चला जाणून घेऊया तिच्या मनातलं, फक्त आपल्या जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
अंधेरी पश्चिम जुहू सर्कल लगत अपूर्ण रस्त्याच्या कामामुळे नागरिकांचे हाल. पादचाऱ्यांसाठी चालण्यासाठी पुरेसा रस्ता उरलेला नसल्याने शाळकरी मुलं, वृद्ध नागरिक आणि महिलांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. ऑटो चालकाचे मत, धूळ माती प्रदूषणामुळे आजार वाढले आहे.
नमस्कार, जागृत महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अंधेरी पश्चिम जुहू सर्कल या ठिकाणी उभे आहोत आणि तुम्हाला माहीत आहे की गेले काही दोन तीन महिन्यापासून मुंबईच्या रस्त्यावर जे खोदकाम चालू आहे महानगरपालिकेमार्फत, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नागरिकांना देखील त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. ज्याप्रमाणे धूळ माती ह्यामुळे नागरिकांना श्वसनाचे आजार होण्याची शक्यता वाढली आहे. तसेच रस्त्यावरून चालतात त्या नागरिकांना देखील चालण्यासाठी अपुरा रस्ता आहे, त्यामुळे देखील त्यांना त्रा-, त्रास सहन करावा लागतो. एकीकडे जर पाहायला गेलं तर ह्या संपूर्ण, अ, काम करताना जे, अ, ट्रॉफिक वाहतूक विभागामार्फत जे नियोजन करण्यात येतं ते नियोजन केले व्यवस्थित केलं गेलं नाही आहे, त्यामुळे देखील मोठ्या प्रमाणावर जी ट्रॉफिक आहे ती ट्रॉफिक आपल्याला पाहायला मिळते. तसेच, अ, लहान मुलं असू द्या, जे, अ, प-, पदचारी असेल त्यांना देखील रस्त्यावर चालण्यासाठी, अ, त्रास सहन करावा लागतो. तर ह्या सर्व ज्या समस्या आहेत त्या आता मुंबई मुंबईकरांना कुठे ना कुठे, अ, भेडसावत आहेत. त्यामुळे महानगरपालिकेने हे कामं लवकरात लवकर पूर्ण करावे असं नागरिकांचं मत आहे.
भविष्य भविष्य काय करताय ते आत्ताचं आत्ताचे पोझिशन जे आत्ता जगायचं आहे त्यात हाल होतात त्याचं काय? भविष्यामध्ये जिवंत राहिलो तर भविष्य बघणार. असेच मेले धुळा धुळीनी आणि अस्थमा वगैरे होऊन तर फायदा काय त्याचा? त्या गोष्टीचा उपयोग काय? तर निवडणुकांसाठी करतात का लोकांच्या भल्यासाठी करतात हे माहिती नाही, की कॉन्ट्रॅक्टरच्या भल्यासाठी हे आपल्याला माहिती नाही. पण जे सिस्टम चालली आहे ना ती बरोबर वाटत नाही. एक साईडला पब्लिकला जाण्यासाठी सबस्टिट्यूट काहीतरी द्यायला हवं होतं, नंतर मग तुम्ही खोदायला सुरुवात करायला हवी होती. इथे एक साईडला ट्रॅफिक जाम आणि एक साईडला खोदून ठेवलेलं असतं. लोकं जाणार कशी आणि येणार कसे? एकेका तासाला दोन दोन तास लागतात जायला. तर ट्रॅफिकचं अनावरण होणारच ना. तर ट्रॅफिकचा आणि श्वासांसाठी म्हणजे श्वासाचे जे आजार आहेत धुळीमुळे होतात ते ते होतात, ॲलर्जी वगैरे असे. महानगरपालिकेने सिस्टम, कामाची सिस्टम बरोबर ठेवली पाहिजे. एक साईड या जाण्या येण्याचं ट्रॅफिक बरोबर हँडल झालं पाहिजे आणि एक साईडला तुमचं कामकाज पण चाललं पाहिजे. दोघांचं नियोजन बरोबर झालं पाहिजे.
आणि त्यासाठी चांगले चांगले कॉन्ट्रॅक्टर आणि चांगले इंजिनियर्स निवडले पाहिजेत. कमी पर्सेंटेजवाले इंजिनियर निवडले की सगळं असंच होणार आहे आणि त्यात काय पुढे म्हणजे प्रगती पण होणार नाही. कारण जवळजवळ पन्नास वर्ष मी पण इकडे बघतो मुंबईत असंच चाललेलं असतं, खोदकाम काही थांबतच नाही आणि मुंबईचं भविष्य कधी चांगलं येतच नाही. ते खोदकाम नेहमीच चालू असतं, भविष्यात पण नाही आता पण.
कॅमेरामॅन यश सोबत मी गणेश पाडे, जागृत महाराष्ट्र, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.